शेतात काय पिकतंय त्यापेक्षा बाजारात काय विकतंय जर हे शेतकऱ्यांच्या लक्षात आलं तर आपली ॲव्होकॅडोची शेती ही पुढे जा. avocado ही एक काळाची गरज आहे. पहाटे उठून शेती करायची दिवस राहिलेली नाहीत. परंतु ही व्हरायटी इंडियन व्हरायटी अर्का सुप्रीम बेचाळीस डिग्री तापमानामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्याच्या ठिकाणी येते. हे खूप महाग विकल्या जाणार आहे. कमीत कमी एक शेतकऱ्यांनी कमीत कमी एक एकर तरी लागवड केली पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, अ, महाराष्ट्रामध्ये avocado फ्रूटची सगळ्यात पहिली लागवड केलेले शेतकरी आणि ते सध्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन पूर्ण शेतकऱ्यांना avocado फ्रूटची लागवड कशी करायची या सर्वाबद्दल ते माहिती देतात, गाईड करतात. त्यांची स्वतःची नर्सरी आहे आणि महाराष्ट्रातले ते सर्वात मोठे avocado अ, शेती करणारे शेतकरी आहे. तर सर्व प्र-, सर्वात प्रथम आपण त्यांच्याकडून त्यांचा परिचय जाणून घेऊया. सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव परमेश्वर आबासाहेब थोरात, मी राहणार शिवणी, तालुका जिल्हा बीड. या ठिकाणी माझी बीड ठिकाणी दहा किलोमीटर अंतरावर बीड परळीमध्ये रोडला माझी ॲव्होकॅडोची बाग आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा माझी छोटीशी ॲव्होकॅडोची नर्सरीसुद्धा चालू केलेली आहे.
तर आज आपण आलेलो आहे वरुड काजी सुलतानपूर छत्रपती संभाजीनगर येथे. हे जे शेत तुम्ही बघू शकता हे संदीप फोके सरांचं आहे. संदीप फोके सरांना आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांना गायडन्स करण्यासाठी परमेश्वर थोरात सर आलेले आहे. तर आपण, अ, संदीप फोके सरांकडून त्यांचा परिचय जाणून घेऊया.
अ, माझं नाव संदीप फोके आहे. मी अ, वरुड काजी इथं आमचं गाव आहे. इथं राहायला मी अ, छत्रपती संभाजीनगर इथं आहे. आणि शेतीमध्ये जर आवड असल्यामुळं अठरापासून मी याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालो आणि त्याच्यामध्ये आजकाल आज माझ्याकडं अ, सीताफळ झालं, ड्रॅगन फ्रूट झालं, असे वेगवेगळे मी प्रयोग करत असतो. आता रिसेंटली मला अ, मार्चमध्ये मी सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो आणि मी ॲव्होकाडोचे प्लांटेशनसाठी मी इंटरेस्ट इंटरेस्ट आल्यानंतर मी सरांना इकडं बोलवून घेतले. आज माझ्याकडे इथं दोन एकरचे प्लांटेशन इथं चालू आहे.
तर सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे avocado फ्रूट लावण्यासाठी माती कशी पाहिजे?
avocado लागवड करण्यासाठी आपण हलकी, भारी आणि मध्यम प्रकाराची जमीनसुद्धा निवडू शकतो, पण जेणेकरून शंभर टक्के जमिनीमध्ये मुरूम नसला पाहिजे आणि पावसाळ्यामध्ये जी पावसाचं पाणी येतं आणि ते पावसाचं पाणी एकत्र होणारी अशी एक पावसाच्या पाण्याने जमीनमध्ये साचणारं एक अशी प्रकार दोन प्रकारची जमीन आपल्याला नसली पाहिजे. नंतर जर हलकी, भारी, मध्यम सर्व प्रकारची जमीन चालते आपल्याला.
अच्छा, लागवड करण्याच्या अगोदर माती परीक्षण महाराष्ट्रामध्ये कर-, करण्याची गरज आहे तुम्हाला असं वाटतं का?
आता ऑनलाईनचा जमाना आहे, इंटरनेटची सुविधा आहेत. त्याचबरोबर जर शेतकऱ्यांना जर वाटत असेल तर आपण avocado लागवड करायच्या अगोदर आपण माती परीक्षण करणं गरजेचं आहे किंवा पाणी परीक्षणसुद्धा करणं गरजेचं आहे. अशा शेतकऱ्यांनी आपल्या सुविधेनुसार जर मनातल्या जी काही शंका असतील ती आपण शंभर टक्के माती परीक्षण करू बी शकतात आणि जर त्याच्यामध्ये जर वेळ भेटला तर त्यांनी करूनच घेतलं पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये जर आपल्या शेतामध्ये जे अडीअडचणी आहेत त्या निर्माण होणार ते होणार नाहीत आणि त्याच्या माध्यमातून आपल्या जमिनीमध्ये जे कमी आहे ते आपण खतं, औषधे आणि ह्याच्या लिक्विड आणि सेंद्रियच्या माध्यमातून आपण ते शेतीचा पोत भरून काढण्याचं काम करू शकतो.
ओके. अ, तर अ, महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं तर भरपूर असा भाग आहे की तो दुष्काळी भाग आहे, जसं की पाण्याची कमतरता आहे. तर ह्या फळाला पाणी अ, कसं लागतं?
जून जुलैमध्ये लागवड करणं गरज आहे ॲव्होकॅडोची. त्यानंतर पाणी पावसाच्या पाण्यावर आपण लागवड केल्याच्या नंतर जून, जुलै, ऑगस्ट आणि जानेवारीच्या नंतर हळूहळू पाणी कमी होत जातं आणि टेम्परेचर वाढत जातं. त्यासाठी आपल्याला टप्प्याटप्प्याने आवश्यकता एक झाडाला कमीत कमी जून जुलैनंतर जानेवारी फेब्रुवारी या कालावधीच्या नंतर आपल्याला टप्प्याटप्प्याने पाणी चार ते पाच दिवसाला दहा ते पंधरा लिटरची आवश्यकता आहे. जास्त पाण्याची गरज नाही. ज्यावेळेस झाड आपलं छोटं असतं त्यामुळेच आपल्याला जास्त सुद्धा पाण्याची आवश्यकता नाही.
आणि जे आता आपण अ, रोपाची लागवड करतोय तर ह्या रोपाचं लाईफ म्हणजे किती दिवसाचे रोप आहे?
आपण जे ग्रॅफ्टेड ॲव्होकॅडोचं झाड जे शेतात आज लावणार आहोत त्या झाडाचं वय आपलं एक सहा ते आठ महिने कालावधीचं झाड आहे.
रोपाची लागवड केल्यानंतर त्याला फळधारणा किती दिवसात व्हायला चालू होते?
लागवड ॲव्होकॅडोची लागवड केल्याच्या नंतर आपल्याला अडीच ते तीन वर्षानंतर आपल्याला फळधारणा आणि उत्पादन याला सुरुवात होते.
अ, तर सर, महाराष्ट्रामध्ये avocado फळाची मागणी आहे का आणि अ, त्याचं मार्केट कुठे आहे?
avocado हे मुळातच खूप महाग विकल्या जाणारं फ्रूट आहे. आता लोकल मार्केटमध्ये सध्या मिळत नाही आणि त्याचे जे भाव जे आहेत सध्या खूप महाग आहेत. एक ॲव्होकॅडोचं जवळपास संदीप सर म्हणले की दोन तीन दिवसापूर्वीच त्यांनी मॉल हा दीडशे रुपये पर पीसी
दीडशे रुपये पर.
हम्म.
पर पीस त्यांनी स्वतः घेतला असं त्यांनी मला आज शेतावर आल्याच्या नंतर सांगितलं. भविष्यामध्ये ॲव्होकॅडोला खूप डिमांड राहणार आहे आणि avocado हे अँटीबायोटिक फ्रूट असल्यामुळं बी पी, शुगर, कॅन्सर असे ज्यांना आजार आहेत किंवा होणार नाहीत, खाल्लं तर होणार नाहीत आणि ज्यांना आहे त्यांना कमी प्रमाणात बरेचसा फायदा होऊ शकतो आहे. त्यांच्यासाठी avocado हे फायदेशीर फ्रूट ठरणार आहे आणि त्यासाठी त्यांना मुंबई, पुणे आणि मॉलमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे मार्केट आहे.
ओके. तर अ, आता आपण जाऊया संदीप सरांकडे. सर, अ, तुम्ही avocado या फळाची लागवड करावी तुम्हाला असं का वाटलं?
ॲक्च्युली मी अ, एक नवीन फ्रूटच्या शोधामध्ये होतो, जे की एक इकॉनॉमिकली पण चांगलं राहील फार्मर्सला आणि आपल्या इकडं सुटेबल राहील या क्लायमेट कंडिशन्समध्ये. तर मग इथं मी अ, मी सर्फिंग करत असताना मग मला कळालं की अ, बीडला सरांचं आहे आणि बी- बीडचं क्लायमेट आणि इकडं अ, आपलं संभाजीनगरचं काही जास्त फरक नाही आहे. उलट बीडचं याच्यापेक्षा हार्श क्लायमेटिक कंडिशन असल्यामुळे मग एकदा मी प्रॅक्टिकली गेलो तिथं, त्यांना अ, बघितलं त्यांनी कोणती व्हरायटी सिलेक्ट केलेली आहे काय, आणि जे बाकीचे पण याच्यामध्ये जे इम्पोर्ट केलेले व्हरायटीज आहे तर ते आपल्या इकडे सुटेबल नसल्यामुळे ते काही काही कंडिशन्समध्ये जसं बँगलोर वगैरे काही बेल्ट आहे तिकडे ते सुटेबल आहे, पण आपल्या इकडे ते नसल्यामुळे तर इकडे जे बँगलोर रिसर्च सेंटरवरून जे रेकमेंडेड व्हरायटी आहे जे आपल्याला फॉर्टी डिग्रीपर्यंत फोर्टी फाय डिग्रीपर्यंत आपल्याला युटिलाइज होईल, तर मग ते सरांनी मला रेकमेंड केलं आणि मी त्या हिशोबाने तिथे आता प्लांटेशनचा निर्णय घेतला आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण या शेतामध्ये आपण avocado फ्रूटची लागवड करणार आहोत. तुम्ही बघू शकता इंटरनल क्रॉपिंग, जसं की आता दोन झाडाच्या मध्ये जर बघितलं सागवानचे झाड आहे, तर आपण सरांना विचारू शकतो की सर, इंटरनल क्रॉपिंग हे कसं राहील?
ह्याच्यामध्ये जे आहे ते सागाचं झाड जे दिसतंय आता आता त्याच्या मधामध्ये एक आपण ॲव्हॅकडोचं झाड या ठिकाणी लावणार आहोत. त्याच्यामध्ये आंतरमशागतीचे कामं पूर्ण झालेले आहेत आणि आज आपण avocado शंभर म्हणजे आता थोड्याच वेळामध्ये आपण ॲव्हॅकडोची लागवड करणार आहोत. तर जे ह्याचा जे फायदा जे आहे आपल्याला मार्च एप्रिलच्या नंतर जे सागवानाची जी पानं आणि जी सावली जी पडणार आहे आणि टेम्परेचर मार्च एप्रिलमध्ये वाढणार आहे, तर त्याचं जे सावली आणि हे बाष्पीभवनाचं काम जे होणार आहे आणि जी येणारी जी हवा आहे ती गरम ती सागाच्या माध्यमातून थंड होईल आणि ॲव्हॅकडोला बऱ्यापैकी सावली आणि वाढीसाठी फायदेशीर फायदा होणार आहे त्याच्यापासून.
म्हणजे दोन झाडाच्या मध्ये इंटरनल क्रॉपिंग म्हणजे आपण दुसरे कोणतेही झाड वगैरे एक तीन वर्षापर्यंत लावू शकतो असं असं म्हणायचं?
नाही, जेणेकरून जर आता सरांचं ऑलरेडी हे साग लावलेलं आहे आणि ते साग आपल्याला काढायचं नाही आणि जर आता आपण काढलं तर त्यांचं ते त्याच्यामध्ये म्हणजे तोटा होईल. त्यासाठी आपण एक पर्याय म्हणून एक त्याच्यामध्ये दोन्ही सागवानाच्यामध्ये एक आपण ॲव्हॅकडोचं झाड आपण लावत आहोत आणि जोपर्यंत avocado आपल्याला दोन अडीच तीन वर्षांनी उत्पादन देईल त्यावेळेस आपण जे साग आहे ते विक्रीसाठी तयार होईल आणि ते काढून घेतील.
ओके. तर लागवड करण्याच्या अगोदर जमिनीची पूर्व मशागत कशी असायला पाहिजे आणि दोन झाडामध्ये आणि दोन लाईनीमध्ये अंतर किती असायला पाहिजे सर?
avocado लागवड करताना बारा बाई चौदावर त्याची लागवड असली पाहिजे आणि त्याला छोटासा सुरुवातीला बेड असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आंतरमशागत जे आहे बेडमध्ये जर रसायन सेंद्रिय खत, लिंबोळी पेंट आणि पोटॅश आणि बुरशीनाशकाचा काही वापर करून त्याच्यामध्ये बेड तयार करून ते बुजून घेऊन त्याच्यामध्ये एक झाड आपण लावायला सुरुवात करायला आहे.
थोरात सर, आता आपण प्रत्यक्षात कलम लागवडीला सुरुवात करणार आहोत. तर कलम लागवड करताना खड्डा कितीचा घेतला पाहिजे आणि कशी लागवड करायची याची थोडी माहिती द्या.
आपण खड्डा पद्धतीने न लागवड करता ॲव्हॅकडोची आपण बेड पद्धतीने लागवड करीत आहोत. हे बेडमध्ये आपण आता ट्रॅक्टरच्या साहाय्याने बेड तयार केलेला आहे आणि बेड तयार करून ह्याच्यामध्ये दीड फुटा दीड आणि दोन फुटामध्ये बेड तयार केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मिश्र खत, लिंबोळी पेंट, पोटॅश आणि हेमिटचा वापर करून आपण इथे खड्ड्यामध्ये थोडंसं मिश्रण केलेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये झाड लावायचं सुरुवात करतो.
तर मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्ष फील्डवर अवोकॅडोची लागवड कशी करावी हे पाहायला मिळत आहे. पाण्याचे नियोजन कसे करावे, खत व्यवस्थापन कसे करावे हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या प्रकारे संदीप पोके सरांनी त्यांची शेती आधुनिकतेला जोडून डेव्हलप केली आहे, तशी आपण देखील करू शकता. तरुण शेतकरी वर्गाने असे नवनवीन प्रयोग करून पारंपरिक शेतीला पर्याय देणे गरजेचे आहे. आपल्याला माहिती आवडल्यास आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की.